सवय. सवय म्हणजे लत, चांगली वाईट. मला लागली पुन्हा लागू नये. सवय मला लागली पुन्हा लागू नये. मला भावली म्हणजे आवडली, मला भावली पुन्हा भावू नये. मला सांगितली पुन्हा सांगू नये. मला खाताना कुणी पाहू नये. लाज वाटली मला म्हणून मला खाताना करताना कोणी पाहू नये. मी तिला रस्त्यावर फेकू नये. मी तिला रस्त्यावर फेकू नये. तिला पाहता वासना म्हणजे इच्छा, तिला पाहता वासना वाढू नये. ती कचरा पेटीत टाकून ये. ती कचरा पेटीत टाकून ये. दिसू नको कुणाला तू बये. दिसू नको कुणाला तू बये. वाह वाह कुणी करू नये. वाह वाहच्या पुड्या फोडतात, खातात. आलं लक्षात? तर ती वाह वाह कोणी अशी उगाच करू नये, चुकीची आहे. वाह वाह कुणीच करू नये. कमला तू विमल होऊ नये. कमळासारखी पवित्र, स्वच्छ, की ज्याच्यावर साधा पाण्याचा थेंबही थांबत नाही, तिथेही व्यसन लागावं. कमला तू विमल होऊ नये. विमल नावाची पुडी गुटख्याची. कमला तू विमल होऊ नये, तुझ्यासाठी कुणी तरसू नये. कॅन्सर होऊन मरूच नये. धूम्रपान कुणीच करू नये. कुणाचे स्वास्थ्य बिघडवू नये. कारण धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीला त्याची सवय झालेली असते, त्याची प्रतिकारशक्ती थोडीशी का होईना वाढलेली असते, परंतु त्याच्या अवतीभोवती असणारे जी माणसं आहेत त्यांना त्याचा वासही सहन होत नाही आणि त्यांच्यावर ते कॅन्सरचे जीवाणू जे आहेत ते जीवाणू आक्रमण जास्त जोरात करतात. कुणाचे स्वास्थ्य बिघडवू नये, उगी पापाचे धनी होऊ नये. अफू, गांजा, दारू सेवूच नये. खराब लत कुणा लागू नये. लिव्ह इनचा डाग लागू नये. सत्याला असत्य समजू नये. वाईट कुणाला विकूही नये. वाईट कुणाला विकूही नये. भ्रष्टाचाराला खत घालू नये. भ्रष्टाचाराला खत घालू नये. तसंच व्यभिचारालाही खत घालू नये, म्हणजे प्रोत्साहन देऊ नये. धन्यवाद.
Thank you.